नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. Galai Samachar यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. गलाई समाचारला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केली तक्रार. शंभूराज देसाई कोयना धरणाचे मालक आहेत का? खासदार संजय पाटील यांचा सवाल. पालकमंत्री शंभूराज देसाई हे मालक लागून गेले का, असा सवाल भाजपचे सांगलीचे खासदार संजय पाटील यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत केला. दरम्यान पाण्याच्या प्रश्नासाठी प्रसंगी खासदारकीचा राजीनामा देऊ, असा इशाराही त्यांनी दिला. पाटील म्हणाले की कोयना धरण शंभूराज यांच्या सातबाऱ्यावर नोंदलेले नाही. त्यांनी मालकी हक्क गाजवू नये अशा अडेलतट्टू भूमिकेचा आम्ही निषेध करत आहोत. कोयना धरणाच्या पाण्यावरून कधीच असा वाद इतिहासात घडला नाही. देसाईंचा या पाण्याशी काहीही संबंध नाही. त्यामुळे जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आम्ही पाणी सोडण्याबाबत अधिकाऱ्यांना सक्त ताकीद देण्याची मागणी केली आहे. देसाई यांचे ऐकून पाणी अडविणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कार्यवाही झालीच पाहिजे, यासाठी आम्ही आग्रही राहू. सांगली जिल्ह्यातील जनतेने मला खासदार बनवले आहे, त्यामुळे त्यांच्या प्रश्नासाठी खासदारकी पणाला लावू. सांगली जिल्ह्याच्या वाट्याला एकूण 32 TMC पाणी आहे. पुढील जून महिन्यापर्यंत टप्प्याटप्प्याने पाणी सोडणे अधिकाऱ्यांना क्रमप्राप्त आहे. त्यामुळे अशी आडकाठी यापुढे आम्ही चालू देणार नाही. पालकमंत्र्यांना पाणी अडविण्याचा कोणताही अधिकार नाही. त्यामुळे त्यांनी अशी कृती केल्यास योग्य त्या पद्धतीने उत्तर देऊ, असा इशारा पाटील यांनी दिला. अमित शहांकडे तक्रार. पाटील म्हणाले की केंद्रीय गृहमंत्री व भाजपचे नेते अमित शहा यांच्याकडे देसाई यांच्याबाबत तक्रार केली आहे. तक्रारीनुसार त्यांनी ताकीद दिली नाही तर खासदारकीचा राजीनामा देऊ. टोकाची भूमिका घेण्याचीही माझी तयारी आहे. देसाई यांच्याकडून पालकमंत्रीपद काढून घेण्याची मागणीही केली आहे. बाबर यांच्यावरही टीका. आमदार अनिल बाबर यांनी पाणी सोडण्याची मागणी करण्याची मुख्यमंत्री वाट पाहत होते का, असा सवाल पाटील यांनी केला. सांगलीला पाणी सोडण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिल्याची चर्चा सुरू आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी पाण्याचे दान दिलेले नाही. हक्काच्या पाण्यासाठी अशा आदेशाची गरजच काय, असा सवालही पाटील यांनी केला.
एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे 9860025176. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा, आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom, Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे 9881397100. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता 233/2/अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल. पत्ता ST stand समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे 9307956131.
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आटपाडी. ER Bhanudas Popat Patil. Mobile number आहे 830 884 1312. आता नव्या रूपात आपल्या सेवेत सज्ज फॅमिली शॉपी भव्य शोरूम, श्रद्धेचे वरदान गुलाल कलेक्शन. सुटिंग, शर्टिंग, साड्या readymade, hosiery, uniform, carpet. Mobile number 9423809946.